DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकमध्ये म्हाडासोबत संबंधित राखीव असलेल्या 5,500 सदनिकांची माहिती दडवून कोट्यवधी रुपयांचा घोटाळा करण्यात आला असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. कोट्यवधींचा अपहार झाल्याच्या चर्चा असल्यानं मागील वर्षी तत्कालीन विधान परिषद अध्यक्षांनी महापालिका आयुक्तांची बदली केली आणि यानंतर अटी शर्तींमध्ये बदल करून 4000 चौरस मीटर पुढील बांधकाम प्रकल्प असल्यास LIG आणि MIG नुसार 20% क्षेत्र येण्यासाठी म्हाडाकडे विकास कामांना प्रस्ताव पाठवण्याच्या सूचना करण्यात आल्या होत्या. दरम्यान आता म्हाडा योजनेअंतर्गत गोरगरिबांना परवडणाऱ्या दरात हक्काची घरं मिळावी म्हणून राज्य सरकारनं 20% सर्वसमावेशक गृह योजना अंमलात आणली. मात्र याला बगल देत शहरातील 8 विकासकांनी सलग भूखंडाचे तुकडे पाडून प्रकल्प रेटून नेला असल्याचा संशय म्हाडाकडून व्यक्त करण्यात आलाय. यामुळे संबंधित प्रकरणाची चौकशी करण्यासाठी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी चौकशी समिती गठीत केली आहे. दरम्यान 4000 चौरस मीटरपेक्षा अधिकच्या भूखंडावर प्रकल्प राबवल्यास 20% घरं सर्वसामान्यांसाठी तयार करून ती म्हाडाला हस्तांतरित करण्याचा नियम आहे. ही प्रक्रिया करावी लागू नये आणि घरं बांधावी लागू नयेत यासाठी नाशिकमधील विकासकांनी हा प्रकार केला असल्याचं बोललं जात आहे. नाशिकच्या अडगाव, म्हसरूळ, नांदूर शिवारासह अन्य 8 प्रकल्पांमध्ये विकासकांनी 4000 चौरस मीटरपेक्षा अधिक क्षेत्रफळ भूखंडावर प्रकल्प राबवताना भूखंडाचे तुकडे केल्याचं समोर आलंय आणि अनेक विकासकांनी 4000 चौरस मीटरपेक्षा अधिक क्षेत्रफळ भूखंडावर प्रकल्प राबवताना भूखंडाचे तुकडे केल्याचं उघड झालं असून विकासक 20% घरं देण्यास टाळाटाळ करतात. अनेक विकासक परस्पर ही घरं लाटत असल्याचं देखील बोललं जात आहे. तर काही विकासकांकडून कमी क्षेत्रफळात प्रकल्प राबवले जात असल्यानं उद्यान, मैदानांसारख्या अन्य सुविधांपासून हे प्रकल्प वंचित राहत आहेत. अशा विकासकांवर कार्यवाही करण्याचं पत्र जिल्हा प्रशासनाला प्राप्त झालं असून गृह योजनेला बगल देण्यासाठी विकासकांनी सलग भूखंडाचे तुकडे पाडून प्रकल्प लाटल्याचा संशय म्हाडाला असल्यानं स्थानिक पातळीवर तपास करण्यासाठी चौकशी समिती स्थापन करण्यात आली असून यामध्ये म्हाडाच्या प्रतिनिधींचा समावेश करण्यात आला असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. Bureau report, DNA Nashik news, Nashik.